जत शहर पाणी योजनेशी आमदार पडळकरांचा कसलाही संबंध नाही, सुजयनाना शिंदे. श्रेया आणि पक्षाचा सोहळा, तरीही काँग्रेसच्या शुभेच्छा. योजना दर्जेदार होण्यावर भर, अन्यथा आंदोलनाचा इशारा. जत शहरासाठी मंजूर झालेल्या 78 कोटींच्या नळ पाणी योजनेच्या भूमिपूजन समारंभावरून आज सांगली बाजार समितीचे सभापती सुजयनाना शिंदे आणि काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आमदार गोपीचंद्र पडळकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे. ही योजना राबवण्यात आमदार पडळकर यांचा काडीमात्र संबंध नसून केवळ आगामी पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा श्रेय आणि पक्षीय सोहळा आयोजित करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. आज येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सुजयनाना शिंदे यांनी स्पष्ट केले की या योजनेचे खरे जनक माजी आमदार विक्रमदादा सावंत आहेत. तसेच पालिकेतील तत्कालीन सत्ताधारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सदस्यांनी या योजनेचा अथक पाठपुरावा केला. सोमवारी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणाऱ्या भूमिपूजन समारंभास शुभेच्छा देतानाच या योजनेचे काम अत्यंत दर्जेदार व्हावे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. कामात कोणताही घोळ झाल्यास काँग्रेस शांत बसणार नाही असाही इशारा दिला. योजनेचा विस्तृत प्रवास आणि काँग्रेसचे योगदान. शिंदे यांनी माहिती दिली की जत शहराची वाढती लोकसंख्या आणि कालबाह्य झालेल्या जुन्या योजनेचा विचार करून पालिकेतील त्यांच्या सत्ताधारी मंडळांनी नवीन पाणी योजनेचा प्रस्ताव तयार केला होता. सुरुवातीला ही योजना केंद्राच्या अमृत 2 मध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु त्यासाठी कायमस्वरूपी आणि शाश्वत पाण्याची उपलब्धता आवश्यक होती. त्यानंतर तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील यांच्याकडे माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी पाठपुरावा करून बिरनाळ तलावात शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षण मिळवले. अमृत योजनेचा कालावधी संपल्याने ही योजना राज्य सरकारच्या नगरोत्थान अभियानाअंतर्गत समाविष्ट करण्यात आली. सुजयनाना शिंदे यांनी सांगितले की ही योजना तयार करताना आम्ही पुढील 30 ते 40 वर्षांचा विचार करून प्रस्ताव बनवला होता. त्याला तांत्रिक मंजुरीसाठी 2 ते 3 वेळा पाठपुरावा केल्यानंतर अखेर 28 फेब्रुवारी 2024 रोजी प्रशासकीय मंजुरी मिळाली. हा संपूर्ण कालावधी पालिकेतील काँग्रेसच्या सत्तेचा आणि विक्रमदादा आमदार असतानाचा होता. नगराध्यक्ष आणि सदस्यांनी पुणे, मुंबई येथे सतत पाठपुरावा केला. विक्रमदादांनी दोन वेळा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला, अधिवेशनात लक्षवेधी मांडली आणि मंत्रालयातील प्रशासकीय कार्यालयात पाठपुरावा केल्यानंतर या योजनेस राज्य सरकारची प्रशासकीय मान्यता आणि निधीची उपलब्धता झाली. विद्यमान आमदारांचा संबंध नाही. सुजयनाना शिंदे यांनी ठामपणे सांगितले की या संपूर्ण प्रक्रियेत विद्यमान आमदारांचा कोणताही संबंध नाही. त्यावेळी ते विधान परिषदेत होते आणि जतमधून त्यांना विधानसभा लढवायची असल्याने केवळ माहिती मिळवून डांगोरा पिटण्याचे काम करत होते. आजच्या शुभारंभाचा हाच प्रकार असून हा कोणताही प्रशासकीय कार्यक्रम नसून केवळ श्रेय घेण्याचा आणि पक्षीय सोहळा असल्याचे पत्रिकेवरून स्पष्ट होते, अशी खरमरीत टीका त्यांनी केली. पाणी योजना जतकरांचा श्वास, चांगल्या कामाला आम्ही खो घालणार नाही. पालकमंत्री येत आहेत, त्यांचे स्वागत आहे. जतसाठी ही योजना श्वास आहे, असे सुजयनाना शिंदे म्हणाले.
खूप कष्टांनी आम्ही तिचा पाठपुरावा केला आहे, त्यामुळे या योजनेचे काम अत्यंत दर्जेदार व्हावे ही आमची अपेक्षा आहे. परंतु यात काही घोळ करण्याचा प्रयत्न झाल्यास काँग्रेस शांत बसणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेला काँग्रेस नेते अशोकराव बन्नेनवार, माजी नगराध्यक्ष शुभांगी बन्नेनवार, युवराज निकम, भूपेंद्र कांगळे, अरुण साळे, मुना पखाली, निलेश बामणे, महादेव कोळी, इराण्णा निडोनी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पुरवठा योजनेचं उद्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन आहे. सर्वप्रथम आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, विक्रमदादा समर्थक आम्ही या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या भूमिपूजनाचं स्वागत करतो की जी योजना तत्कालीन आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आणि तत्कालीन नगराध्यक्षा शुभांगीताई बन्नेनवर यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सर्वच नगरसेवकांनी एकत्रित येऊन या संदर्भात नगरपालिकेमध्ये 2022 मध्ये ठराव केला की जत शहरात जी तत्कालीन किंवा आता सध्याची जी पाणीपुरवठा योजना आहे ती जुनी झालेली आहे. नवीन पाणीपुरवठा योजना भविष्याचा 30 वर्षाचा वेध घेऊन तयार करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेमध्ये त्याचा ठराव झाला. ठराव झाल्यानंतर त्याच्या अनुषंगानं परत लगेच त्याचा सर्वे करणे, सर्वेक्षण करणे, त्याचा प्रस्ताव तयार करणे अशा संदर्भात टेंडर निघालं. त्या टेंडरलाही तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता मिळाली आणि इन्फ्रा प्लॅन कोल्हापूर यांना ते टेंडर मिळालं. त्यांच्याकडे सुद्धा तत्कालीन नगराध्यक्षा बन्नेनवर ताई असतील, सर्व नगरसेवक असतील, दादांचे स्वतः विक्रमसिंह दादा असतील, वेळोवेळी आम्ही बसून चर्चा करून प्लॅन करताना कशा पद्धतीनं हे शहराला पाणी पुरवठा 30 वर्षाचा वेध घेता येईल अशा पद्धतीचा वेध घेतला आणि तशा पद्धतीनं प्लॅन तयार केला, तो प्लॅन तयार केला, तो प्रस्ताव तयार केला, हा प्रस्ताव तयार केला आणि त्या पद्धतीनं शासन मान्यतेसाठी किंवा पुढील तांत्रिक मान्यता असेल, प्रशासकीय मान्यतेसाठी आम्ही प्रस्ताव सादर केला. हे 2022 पासून आलेली प्रक्रिया आहे आणि वेळोवेळी यात वेळ निघून जात होता. त्यावेळेस तांत्रिक मान्यता सुद्धा 2-3 वेळा बदलावी लागली. अंतिम तांत्रिक मान्यता आपल्याला 28/2/2024 ला मिळाली आणि 4/3/2024 ला याला प्रशासकीय मान्यतेसाठी हा प्रस्ताव सादर झाला. विक्रमसिंह दादा सावंत हे तत्कालीन आमदार होते. त्यांनी वेळोवेळी या पाणी पुरवठ्याच्या स्कीमबद्दल, पाणी आरक्षणाबद्दल किंवा या स्कीमच्या मान्यतेबद्दल, या स्कीमच्या निधीबद्दल वेळोवेळी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला आहे. विधानसभेमध्ये नुसता आवाज उठवलेला नाही तर तत्कालीन जलसंपदा मंत्री असतील, पाणी पुरवठा मंत्री असतील, यांच्याकडे स्वतः जात होते. त्या वेळोवेळी त्याच्या बैठका झालेल्या आहेत आणि त्या बैठकांमध्ये पाणी आरक्षणाला मान्यता घेतलेली आहे. मग खऱ्या अर्थाने या योजनेला गती मिळाली आणि या योजनेला अंतिम रूप मिळालं ते विक्रमसिंह दादांच्या काळातच मिळालं. आणि त्यावेळेस ज्या योजनेला मान्यता मिळाली, टेंडर प्रोसेस चालू झाली आणि नेमकी त्याच दरम्यान आपल्याला आचारसंहिता किंवा निवडणुकीला सामोरं जावं लागलं. या पूर्ण प्रक्रियेमध्ये विद्यमान आमदारांचा कुठेही सहभाग नव्हता, परंतु त्यांच्या काळात आज ते भूमिपूजन होत आहे. या भूमिपूजनाचं आम्ही स्वागत करतो. आमची सर्व जत शहरातल्या सर्वच नागरिकांच्या वतीनं मी विनंती करतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं काम व्हावं, दर्जेदार काम व्हावं, कारण पाणी पुरवठा हा जत शहराचा श्वास आहे. फार महत्वाचं काम आहे. ही योजना वारंवार होणारी नसून ही एकदाच भविष्याचे वेध घेऊन होणारी योजना आहे. त्या दृष्टिकोनातून या योजनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावं. चांगल्या कामाला नेहमीच आमची साथ असणार आहे, परंतु चुकीचं काय होत असेल तर त्याला तिथंच जागेवर आमचा विरोध असणार आहे.